जय श्रीकृष्ण. त्रैलोक्यातील सर्व लोक ज्यांचा आदर करतात ते विधिसूत नारद, व्यास, वाल्मिकी आदी श्रेष्ठ ऋषींचे गुरु होत. ध्रुव, प्रल्हाद हेही त्यांच्याच अनुग्रहाने उद्धरले आहेत. असे त्रिकालज्ञानी नारद एके दिवशी संचार करत रामेश्वरास आले. तिथे दक्षिण सागर तटावर रामभक्त हनुमान अनुष्ठान करत होते. नारदांचे आगमन झाले आहे हे त्यांनी अंतर्दृष्टीने जाणले आणि ध्यान विसर्जन करून त्यांच्या भेटीस निघाले. एकमेकांना भेटून त्या दोघांना खूप आनंद झाला. हनुमंतांनी नारदांची पूजा केली. मग ते दोघे प्रेमाने गप्पा गोष्टी करू लागले. नारदांनी त्यांना विचारले, तुम्ही इथेच राहून कालक्रमणा कशी करता? ते म्हणाले, मुने, माझ्या रामप्रभूंनी इथेच आपले अवतार कार्य समाप्त केले, म्हणून हे स्थान मला अत्यंत प्रिय आहे. रामेश्वराहून श्रेष्ठ तीर्थ नाही. इथे रामचिंतनात मग्न राहणे मला आवडते. त्यावर ते म्हणाले, तुमचे म्हणणे बरोबर आहे, तरी अन्य तीर्थेही पाहावीत. तिथे साधू संत सत्पुरुष भेटतात. ब्रह्मानंदात डोलणाऱ्या संतांचे दर्शन हे तर सर्व साधनांचे सार आहे. म्हणून तुम्हीही तीर्थयात्रा करा. त्यांनाही त्यांचे म्हणणे पटले. त्यांनी तीर्थयात्रेस जाण्याचे मान्य केले. हनुमंतांचा निरोप घेऊन नारद द्वारकेला आले. श्रीकृष्णांनी त्यांचे उत्तम आदरातिथ्य करून क्षेम कुशल विचारले. तेव्हा ते म्हणाले, श्रीहरी, सेतुबंध रामेश्वरास रामभक्त हनुमंतांचे दर्शन झाले. ते कपी महायोगी आहेत. माझ्या सूचनेवरून ते तीर्थयात्रा करायला निघतील तेव्हा इथेही येतील असे मला वाटते. ते ऐकून त्यांना परमानंद झाला आणि कधी एकदा त्यांची भेट होते अशी उत्सुकता निर्माण झाली. पुढे काही दिवसांनी हनुमंत तीर्थाटनास निघाले. दक्षिणेकडील तीर्थक्षेत्रे पाहून ते त्र्यंबकेश्वर व पंचवटीस आले. पश्चिमेकडील प्रवासात त्यांना सागरात वसलेली द्वारकानगरी दिसली. ती पाहून त्यांना वैभवसंपन्न अयोध्येची आठवण झाली. जवळच एक नदी होती. तिथे अनेक ऋषी तपश्चर्या करत होते. त्यांनी त्यांना विचारले, ही कोणती नगरी आहे?
ते म्हणाले, ही द्वारका आहे. इथे भगवान विष्णूंचे आठवे अवतार म्हणून सर्वश्रुत असलेले वसुदेवपुत्र श्रीकृष्ण राज्य करत आहेत. या नदीला गोमती नदी म्हणतात. पलीकडे जे तीर्थ आहे त्याला चक्रतीर्थ म्हणतात. ज्यांच्या अस्थींचे इथे विसर्जन करण्यात येते त्यांची चक्रे होतात. त्या जीवांना इथे उत्तम गती मिळते. द्वारकेभोवती एक दिव्य वन होते. ऋषींचा निरोप घेऊन मारुती त्या वनात गेले. तेथील वृक्षांची फळे खाल्ली. मग आपल्या स्वभावाला अनुसरून काही फांद्या तोडल्या, फळेही तोडून फेकली. ती नासधूस पाहून वनरक्षक धावले आणि या वानरांनी काय उच्छाद मांडला आहे असे म्हणून त्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करू लागले, पण उपयोग झाला नाही. तेव्हा ते म्हणाले, हे कपी, तुम्ही मुकाट्याने इथून चालते व्हा, अन्यथा आमचे स्वामी श्रीहरी व त्यांचे पराक्रमी बंधू राम हे दोघे तुम्हाला शासन करतील. ते ऐकून मारुती चवताळून म्हणाले, हे कोणते राम? मी फक्त सूर्यवंशात अवतरलेल्या दशरथनंदन रामांना ओळखतो. त्या माझ्या रामप्रभूंनी अहल्यांचा उद्धार केला आणि रावणासहित असंख्य दैत्यांचा वध करून देवाब्राह्मणांना सुखी केले. त्यांचे नाव धारण करणारे हे दुसरे कोण? वनरक्षक म्हणाले, ज्यांना वडिलांनी वनात घालवून दिले त्या रामांचा मोठेपणा आम्हाला सांगू नका. रावणांनी त्यांच्या पत्नींना पळवून नेले तेव्हा ते वृक्षपाषाणांना कवटाळून शोक करत होते. त्यांनी वानरांना जमवून दैत्यांना मारले. हा काय पुरुषार्थ झाला? आमचे राम म्हणजे बळीराम. ते तुमच्या रामांसारखे रडके नाहीत. ते बळकट आणि महान प्रतापी यदुवीर आहेत. ते ऐकून मारुती क्रुद्ध झाले. त्यांनी एकदम उग्र रूप धारण केले. मग प्रचंड भुपकार करून शेपटी आपटू लागले व द्वारका समुद्रात बुडवून टाकीन अशी गर्जना करू लागले. ते प्रचंड रूप पाहून वनरक्षक घाबरून पळाले. इकडे श्रीकृष्ण देवपूजेत मग्न होते. बाहेर द्वारकेतील उद्धव, अक्रूरादी भक्तमंडळी त्यांच्या दर्शनासाठी जमली होती. देवपूजा झाल्यावर त्यांनी सर्वांची भेट घेतली. तेव्हा त्यांनी कुतूहलाने विचारले, श्रीहरी, तुम्ही तर देवाधिदेव, परात्पर परमेश्वर. तुम्ही कोणाची पूजा करता? कोणाचे ध्यान करता?
तेव्हा त्यांनी त्या सर्वांना आपले देवघर दाखवले. तेथील रत्नजडित देव्हाऱ्यात व्यास, वाल्मिकी, नारद, पराशर, हरिश्चंद्र, अंबरीश, शुक, शौनक, ध्रुव, पांडव, उद्धव, अक्रूर, बिभीषण, हनुमंत अशा सर्व भक्तांच्याच मूर्ती होत्या. श्रीकृष्ण म्हणाले, माझे देवघर पाहिलेत? इथे मी माझ्या भक्तांचीच पूजा करतो, त्यांचेच ध्यान व त्यांचेच चिंतन करतो. ते ऐकून सर्वांची मने आनंदाने मोहरली. अष्टसात्विक भाव जागृत होऊन त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यानंतर दान धर्मादी नित्यकर्मे आटपून श्रीकृष्ण भक्तांसह यदुसभेत निघाले. मार्गामध्ये ते उद्धवांना म्हणाले, माझा डावा डोळा उडतो आहे, बाहूही स्फुरण पावत आहेत. हा उत्तम शकून काय दर्शवतो? ते म्हणाले, काय सांगावे, कोणीतरी प्रिय व्यक्ती भेटणार असेल. श्रीहरी यदुसभेत गेले. तिथे कामकाज चालले असताना वनरक्षक गाऱ्हाणे सांगायला आले. ते म्हणाले, स्वामी, एक महाकाय वानर उपवनाची नासाडी करत आहेत. त्यांना आवरणे कठीण आहे. आम्ही तुमचे व बळीरामांचे नाव सांगून त्यांना धाक दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी जुमानले नाही. मी फक्त सीतापती रामांना मानतो, हे दुसरे राम कोण, असे म्हणून ते प्रलयरुद्रांसारखे खवळले. तेव्हा गरुडांना आपल्या बळाचा गर्व झालेला आहे, तो हरण करण्याची हीच संधी आहे असा विचार करून त्यांनी गरुडांकडे पाहिले आणि म्हणाले, वैनतेय, तुम्ही पराक्रमी आहात. तुम्ही वनात जाऊन त्या वानरांना धरून आणा. वाटल्यास सैन्य घेऊन जा. ते म्हणाले, सैन्य कशाला पाहिजे, मी एकटाच जातो. पण एका यत्कचित वानरासाठी तुम्ही मला पाठवत आहात, याचेच मला मोठे नवल वाटत आहे. श्रीहरींना वंदन करून गरुडांनी आवेशाने उड्डाण केले. त्यांनी द्वारकेबाहेरील वनात जाऊन मारुतींना गाठले व म्हणाले, काय हो कपी, तुम्ही वनाची नासाडी कशाला केलीत? येथील रक्षकांना कशाला त्रास दिलात? आता मुकाट्याने चालते व्हा, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. त्यावर मारुती म्हणाले, अरे वा, तुम्ही मला धमकावताय? तुम्ही आहात तरी कोण?
गरुड म्हणाले, मी कश्यप पुत्र गरुड आहे, पक्ष्यांचा राजा आहे व भगवान विष्णूंचा दूत आहे. माझा पराक्रम त्रैलोक्याला ठाऊक आहे. मी देवांचा पराभव करून अमृत हरण करून नेले आहे आणि माझ्या भयानेच शेष पृथ्वीखाली लपले आहेत. ते ऐकून मारुती म्हणाले, अहो पक्षीराज, स्वतःचा मोठेपणा सांगणे हा मूर्खपणाच असतो. म्हणून आत्मस्तुती करू नका आणि मला आव्हान देऊन स्वतःचा जीवही धोक्यात घालू नका. ते ऐकून गरुड संतापले. त्यांनी आकस्मिक हल्ला करून मारुतींच्या तोंडावर व अंगावर चोचीने असंख्य प्रहार केले. पण वज्रदेही हनुमंतांना त्याचे काहीही वाटले नाही. त्यांनी क्षणार्धात त्यांचे पाय पकडले आणि गरागरा फिरवून त्यांना समुद्रात भिरकावले. पाण्यात पडल्यामुळे त्यांचा जीव कासावीस झाला. ते कसेबसे तिथून उडाले आणि श्रीकृष्णांच्या महालापाशी येऊन मूर्छित पडले. रक्षकांनी धावत जाऊन त्यांना उचलले आणि त्वरेने श्रीहरींपाशी नेले. त्यांनी त्यांना सावध केले व म्हणाले, काय हो, काय झाले? तेव्हा ते अडखळत म्हणाले, देवा, तुम्हाला माझा राग आला म्हणून एका वानरांच्या हातून मला पिटवले होय. त्याऐवजी तुम्ही स्वतः शिक्षा केली असती तरी चालले असते. ते ऐकून प्रभू आश्चर्याने म्हणाले, वैनतेय, हे तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही सामर्थ्यवंत आहात. तुम्ही देवादिकांनाही जुमानत नाही. तिथे एक सामान्य वानर तुम्हाला कसे मारू शकतात? तुम्ही त्यांना नक्कीच बांधून आणले असणार आणि माझ्याशी विनोदाने खोटे बोलत आहात. तेव्हा गरुड काकुळतीने म्हणाले, नाही हो, मी खरेच सांगतो आहे. ते महाकाय वानर साक्षात कृतांत आहेत. मनात आणले तर ते द्वारकेलाही समुद्रात बुडवू शकतात. तिथे माझी काय कथा? ते ऐकून श्रीकृष्ण हसून म्हणाले, सुपर्ण, माझी तुमच्यावर मोठी भिस्त होती, पण तीही फोल ठरली आहे. ज्यांनी तुमची अशी दशा केली ते महाकपी आम्हाला काय आटोपणार? ते संभाषण ऐकताना नारदांना मोठी गंमत वाटत होती. ते म्हणाले, आता बलरामांनी आपले नाव बदलावे यातच शहाणपणा आहे.
ते ऐकून बलराम भडकले. म्हणाले, आता मीच जातो आणि त्या कपिवीरांचा चुराडा करून येतो. प्रद्युम्न म्हणाले, काका, मीही तुमच्याबरोबर येतो. मग सांबही निघाले. बघता बघता यादवांचे चतुरंग दळ सज्ज झाले. त्या सैन्यासह प्रद्युम्न समुद्रतीरी गेले. त्यांना पाहून हनुमंत वाकुल्या दाखवू लागले. यदुवीरांनी त्यांच्यावर बाणांचा पाऊस पाडला, पण त्या शरवर्षावाला त्यांनी मुळीच जुमानले नाही. त्यांनी झाडावर बसून आपले शेपूट जमिनीवर सोडले. यादव वीर त्या पुच्छाला धरून ओढू लागले. तसे ते एकदम खूप वाढले. वायुसुतांनी त्या शेपटीनेच सर्वांना गुंडाळले आणि दूर समुद्रात भिरकावून दिले. त्यामुळे कृष्णपुत्रांसह सर्वांचेच प्राण कासावीस झाले. ते कसेबसे किनाऱ्यावर आले आणि प्राणरक्षणासाठी द्वारकेकडे पळू लागले. ते पाहून मारुती मोठ्याने भुपकार करू लागले. त्यामुळे अनेकांची दातखिळीच बसली. गर्वरहित झालेले यदुवीर थंडीने कुडकुडत सभेत प्रवेशले. त्यावेळी त्यांची दैना पाहून नारदांना हसू येत होते, पण त्यांनी महत्प्रयासाने ते आवरले. मग ते बलरामांपाशी गेले व म्हणाले, ते कपी सामान्य नाहीत. ते प्रभू रामचंद्रांचे एकनिष्ठ भक्त आहेत, चिरंजीव आहेत, वज्रदेही आहेत. त्यांचे रामावतारातील कार्य पाहिले की त्यांच्या पराकोटीच्या भक्तीची, धैर्याची व अतुलनीय सामर्थ्याची कल्पना येते. म्हणून कोणताही महावीर त्यांच्या वाटेला जाण्याचे धाडस करत नाही. बलराम म्हणाले, मग त्यांच्या बाबतीत काय करावे? ते म्हणाले, तुम्ही काहीही करू नका. जे काही करायचे ते श्रीकृष्णच करतील. तेव्हा श्रीहरी म्हणाले, रामदर्शन झाल्याशिवाय त्या कपिश्रेष्ठांची समजूत पटणार नाही. मग श्रीकृष्णांनी स्वतः कोदंडधारी रामप्रभूंचे रूप घेतले. बलरामांना लक्ष्मणांचे रूप दिले. पांचजन्य शंख भरत रूपाने तर सुदर्शन चक्र शत्रुघ्नांच्या रूपाने उभे ठाकले.
आता जानकी कोण व्हायचे हाच प्रश्न होता. म्हणून नारदांनी सत्यभामांना भेटून त्यांचे रूप घेण्यास सांगितले. त्यांना तो आपला गौरवच वाटला. त्यांनी अनेक प्रकारे शृंगार करून जानकींचे रूप आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते जमलेच नाही. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, भामा, आता रुक्मिणींना तरी बोलवा. त्यांच्या आज्ञेने त्या रुक्मिणींकडे गेल्या. तेव्हा त्यांना रुक्मिणींच्या जागी सीताच बसलेल्या दिसल्या. ते रूप पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी त्यांना श्रीहरींचा निरोप सांगितला. तेव्हा हो आलेच असे म्हणून त्या सभामंडपात आल्या आणि रामरूप श्रीकृष्णांच्या मांडीवर सीतारूपाने जाऊन बसल्या. त्यामुळे ते सभास्थान अक्षय तेजाने झळकू लागले. श्रीकृष्ण म्हणाले, सभाजन हो, आता तुमच्यापैकी कोणीतरी तिकडे जा आणि पवनसुत मारुतींना आदराने इथे घेऊन या. तेव्हा गरुड, प्रद्युम्न, सांब आदी सर्व मंडळी अधोवदन बसली. म्हणून त्यांनी अक्रूर आणि उद्धवांना पाठवले. गरुडांनी त्यांना दुरूनच मारुतींचा ठाव ठिकाणा दाखवला. ते दोघे त्यांच्यापाशी गेले व त्यांना साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, हे महाकपी, अयोध्यापती प्रभू रामचंद्र तुम्हाला बोलवत आहेत. कृपा करून आमच्याबरोबर चला. त्यावेळी त्यांच्या मुखातून श्रीरामप्रभूंचे नाव ऐकून मारुती भावविवशतेने रडू लागले. त्यांनी उद्धव आणि अक्रूरांना नमस्कार केला. त्यांना आलिंगन दिले आणि कुठे आहेत माझे स्वामी असे म्हणून मोठ्या उत्सुकतेने त्यांच्याबरोबर निघाले. काही अंतर ठेवून गरुडही त्यांच्या मागोमाग जाऊ लागले. त्या समयी या सामर्थ्यवान महाकपींना आज रामदर्शन घडले नाही तर काय अनर्थ होईल या चिंतेने त्यांना ग्रासून टाकले होते. त्या चौघांनी द्वारकेत प्रवेश करताच श्रीकृष्णांनी आपल्या अचिंत्य योगमायेने असा चमत्कार केला की हनुमंतांना द्वारकेच्या जागी अयोध्या दिसू लागली. तिथे घरोघरी रामचरित्र गान चाललेले होते. ते पाहून मारुती अत्यंत प्रसन्न झाले. सभामंडपात जानकींसहित बसलेल्या रामप्रभूंना पाहून ते धावतच त्यांच्यापाशी गेले.
आणि त्यांचे चरण धरून आनंदाने रडू लागले. त्यांना भेटून श्रीरामांनाही आनंद झाला. त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला आणि आपल्या गळ्यातील दिव्य मोत्यांचा हार त्यांच्या गळ्यात घातला. मग त्यांना सन्मानाने सिंहासनावर आपल्या उजवीकडे बसवले. अशा प्रकारे रामरूपात दर्शन देऊन मारुतींचे समाधान केल्यावर श्रीकृष्णांनी पूर्वरूप धारण केले. तेव्हा श्रीरामांना कृष्णरूपात पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यावेळी त्यांचा मनोभाव जाणून श्रीहरी म्हणाले, वत्स, रामावतारात मी तुम्हाला द्वापार युगात दर्शन देईन असे म्हटले होते. ते वचन आठवते का? ते म्हणाले, स्वामी, ते वचन मी कसे विसरीन? पण आता पुन्हा रामरूप घेऊनच मला निरोप द्या. म्हणून श्रीकृष्णांनी पुन्हा रामरूप धारण केले आणि तुमचे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. तुम्ही मला सर्वात जास्त प्रिय आहात असे बोलून त्यांचा गौरव केला. मग त्या दोघांनी एकत्र भोजन केले. तेव्हा सीतारूप रुक्मिणी त्यांना स्वतः आग्रहाने वाढत होत्या. रघुनाथांचा निरोप घेताना त्या पवनसुतांना अश्रू आवरता आवरत नव्हते. ते स्वामी मला विसरू नका हं, असेच सारखे म्हणत होते. रामरूपातील श्रीहरींनी त्यांचे सांत्वन केले व म्हणाले, मारुतीराया, या अवतारातही दुष्टांचा भार उतरवण्याचे कार्य करायचे आहे. पुढे महाभारत युद्धात मी अर्जुनांचा सारथ्य करणार आहे. तेव्हा त्यांच्या ध्वजस्तंभाजवळ बसून तुम्ही शत्रूंच्या मनात भय उत्पन्न करा. ते मान्य करून त्या महाकपींनी त्यांचा निरोप घेतला आणि ते तीर्थयात्रेस निघाले. त्यावेळी नारदही त्यांच्या समवेत संचारार्थ निघाले. त्या दोघांना निरोप दिल्यावर श्रीकृष्णांनी रामरूप टाकून निजरूप धारण केले. उद्धव आणि अक्रूरांकडे हनुमंतांचे गुणगान केले व म्हणाले, माझ्या भक्तांनी अभिमान धरलेला मला आवडत नाही. म्हणून गरुड, प्रद्युम्न व माझे अन्य पुत्र यांचा बलोन्माद मी मारुतींकडून हरण केला. ते ऐकून त्या दोघांना मोठे नवल वाटले. त्यांनी विनम्रतेने हात जोडले व म्हणाले, देवा, धन्य आहे तुमची लीला. त्यानंतर हनुमंतांच्या रूपाने आलेले मोठे अरिष्ट टळले म्हणून द्वारकेतील लोकांनी समाधानाने निश्वास टाकला.